नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 9 कोटींचा दिलासा. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मंजूर. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीत चंद्रपूर जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांची प्रचंड हानी झाली होती. एकूण ३,७४०.७७ हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाल्याचे अधिकृत अहवालात नमूद करण्यात आले आहे. अखेर शासनाने याची दखल घेत 22 जुलै रोजी 9 कोटी 84 लाख 58 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. हा निधी लवकरच संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार असल्याचे जिल्हा प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात गहू, हरभरा, मका, भुईमूग आदी पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. परंतु फेब्रुवारीनंतर आलेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे यावर पाणी फिरले. मे महिन्यात तर सर्वाधिक नुकसान झाले. गारपिटीमुळे संपूर्ण क्षेत्र उद्ध्वस्त झाल्याचे कृषी विभागाच्या अहवालात नमूद आहे. रब्बी हंगामातील नुकसान भरून निघावे म्हणून शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची तयारी सुरू केली. काहींनी नुकसान भरपाईची प्रतीक्षा केली तर काहींनी बँका, पतसंस्था वा खासगी सावकारांकडून कर्ज काढून शेतीचे काम सुरू ठेवले. मात्र निधीच्या विलंबामुळे अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडल्याचे वास्तवही समोर आले आहे. असे झाले आहे नुकसान आणि निधी मंजुरी. एकूण शेतकरी 5128, एकूण नुकसान क्षेत्र 3740.77 हेक्टर, एकूण मंजूर निधी 984.58 लाख रुपये. ब्रह्मपुरी, नागभीड, सिंदेवाही, चिमूर, मूल, सावली, राजुरा, कोरपना, गोंडपिपरी, पोंभुर्णा व भद्रावती या 11 तालुक्यांना अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका बसला होता. कृषी व महसूल विभागाने तातडीने पंचनामे करून नुकसान अहवाल शासनाकडे सादर केला होता. त्यानुसारच ही भरपाई मंजूर करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा, निधी तातडीने वितरित करा. सद्यस्थितीत खरीप हंगाम सुरू असून शेतकऱ्यांच्या खिशाला कात्री लागली आहे. त्यामुळे मंजूर निधी तातडीने त्यांच्या बँक खात्यात जमा करावा, अशी मागणी शेतकरी संघटनांकडून करण्यात येत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळाली तरच ते पुन्हा उभे राहू शकतील, अशी भावना ग्रामीण भागात व्यक्त होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.